खंडाळा व टाकळीच्या मध्ये या शेतकऱ्यांच्या या अवकाळी पावसाने कमीत कमी चार पाचशे गो कांद्या गोण्याचे नुकसान झाले आहे. इथं पाच पन्नास गोण्यात, तिकडं शंभर गोण्यात, खाली पाण्यात अक्षरशः गोण्यात कांदा पोहत आहे. इकडे बी पाच पन्नास गोण्या कांद्यात पोहत आहेत. त्याच्यामुळे तलाठी जे जे कोण अधिकारी असतील त्यांनी शेत त्यांना शेतकऱ्यांनी फोन केल्यानंतर त्वरित अहिल्यानगर दक्षिणमधील सर्व आठ तालुके, त्यातून karjat Jamkhed तालुका, शेतकऱ्यांनी फोन केल्यानंतर अर्जंट आहे अशा शेतकऱ्यांचा कांदा असो, घराची पडझड असो, कांद्याचा असो ढिगारा असो ढिगारा असो वावरात कांदा असो, पपया असो, जे काय असेल ते यांचं पंचनामा करून घ्या. पुढचा निर्णय सरकार घेईल, पैसे किती द्यायचे कसे द्यायचे, पण तुमचं काम तुम्ही करा. जर शेतकऱ्यांनी फोन करून तुम्ही जर नाही पंचनामा केला तर तुम्हाला बांधून हाणले जाईल, तुम्हाला सांगतो. कालच रोहित पवार पाऊस आठ दहा दिवस पाऊस उघडून गेलेत, सर्व सर्व शेतकऱ्याचे कांद्याचे पंचनामा झालेत, सगळे जे जे नुकसान झाले आहे त्या सर्व पिकांचे पंचनामा झालेत. आणि आता रोहित पवार येऊन गावागावा फिरतो, त्यांच्या गाड्या जाता पाहतो, पाच पन्नास शंभर माणसं आणतो आणि नोटिंगीपणा करतो. मग काल कुठे खेळला कुठेतरी गेलं त्या कांद्या ठिका ठिकाणी पैसे मोठे करता केला तिथं. मग का नाही तुम्ही शेतकऱ्यांना लगेच घ्या पाच लाख रुपये, घ्या दहा लाख रुपये, तुम्ही का शेतकऱ्याला पैसे दिले नाहीत? तुमचा फक्त शेतकऱ्यांना भुलाभुलीचा कार्यक्रम चालू आहे. मग एवढ्या दिवस पाऊस पाऊस उघडा, मग का का झोपले नाहीत? मीच उलट रा राम शिंदे साहेबांना सांगून राम शिंदे साहेबांनी सर्व अधिकाऱ्यांना, तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब यांना सर्वांना सांगून अर्जंट शेतकरी शेतकऱ्यांचा पंचनामा करायला भाग पाडले होते. पंचनामा झाले, जवळजवळ झालेच. एखादा कुठे शेतकरी राहिला असेल त्याचे आज आज किंवा उद्या पंचनामा होतील. आणि रोहित पवार यांचं निवड नौटंकी चालू आहे. तुम्हाला लय शेतकऱ्याची कळकळ आहे ना, तुमचा आहे ना कारखाना आहे तर लाखो एकर जमीन आहे, लाखो काय तुमच्याकडे तुमचा हिशोबच नाही. तर मी बी माझं काय नाही, मी बी खराब नाही, हे शेतकऱ्यांना पैसे दिला असेल माझ्याकडे नाहीच काय, मी काय पैसे देऊ. त्याच्यामुळे तुम्ही का गाल तुम्ही गेलता ना एवढे काढणार तिथं, तुम्ही एवढे काढणं गेलता ना काल तिथं, तुम्ही शेतकऱ्यांना लगेच दहा पाच लाख रुपये दहा पाच लाख रुपये हे घ्या घ्या पैसे, नुकसान भरपाई. तुमचा कांदा किती वाया गेलाय,
पाचशे गुणी.
मग तुम्हाला इका नाही गावलं काय?
काही काय काय नाही हो काय आता आहे असं ढिगारा पडलेत.
हा ठीक आहे, काय कांदा पार वाटलं झाले पाण्याचं पार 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 बेकार झाली कांद्याची.
हा काय हो का बघायचं.
तिकडं आणि ते वावर तिथं पाण्यात कांदा पोहता तिकडं. आता तुम्ही काय करणार मजुरात पैसे काय करणार तुम्ही आता?
हा बाय काय आता आता पद्धत द्यावं लागते ना, ती सोडते का आम्हाला?
मग तुम्ही सरकार कोण काय अपेक्षा आहे मग आता?
सरकार आता काय देईन ती काय आता काय काय करणार आपण ते.
काय काळजी करू मी आहे, तुम्हाला पैसे मिळेल परत मी पाठपुरावा करतो.
बर बर बरे ना.
मी सर्व परत तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब यांना मी विनंती करतो, तुम्हाला सरकारने आदेश दिले आहेत ते आदेश तुम्ही पाळा. सर्व शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झाले पंचनामे करून घ्या. आणि रोहित पवारला सांगतो, तुम्ही अजिबात कर्जत जामखेडमध्ये निष्कारण नौटंकी करू नका. सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे झाले आहेत, आज पूर्ण होणार आहेत. थांबा उतरा, थांबा गडी तुमचा, हो थांबा लागतो गडी तुम्ही. त्याच्यामुळे सर्व अधिकाऱ्याला विनंती करतो, आज दिवसभरात सगळं पंचनामा करून घ्या. तुला बोलायची काय, तुला बोलायची काय शेतकऱ्याविषयी?
आज खंडाळा येथे कांद्याचं नुकसान झालेलं आहे पावसामुळे, अवकाळी पावसामुळे.
भारी कांदा होता राव,
तर हे शेतकरी आहेत
शेतकऱ्याचं नाव सांगा.
बबन सोट, यांचं एक चारशे ते पाचशे गोणीचं नुकसान झालेलं आहे.
लय भारी कांदा आहे, लय भारी कांदा राव,
तरी त्वरित शासनाने याची
बिलही भारी होतं याचं.
लय भारी कांदा
पंचनामा करावा आणि सोट यांना मदत मिळवून द्यावी अशी माझी खंडाळा ग्रामस्थांच्या वतीने.
बिलही भारी, लय लाल लय कलर याला.
रोहित पवार साहेब यांना मी परत विनंती करतो, तुम्ही शेतकऱ्याच्या बांधव जा, आमचा जायला विरोध नाही, पण नुसतं जाऊ नका. डायरेक्ट जेवढे नुकसान झाले आहेत त्याच्या कमी निमित्त निमित्त कमीत कमी निमित्त तरी तुम्ही डायरेक्ट मदत देऊन टाका. नुसतं मोकारता गाड्याचा ताफा आणि हे मोकार जाहिरातबाजी करू नका. मी बी रोज शेतकऱ्याच्या बांधावरच आहे, तुमच्यापेक्षा जास्त मी फिरतोय, पण शेतकऱ्यांना मी आधार देतो, धीर देतो. रामचंद्र साहेबांना फोन करतो, बा शेतकरी असं नुकसान झालंय, साहेब बरोबर करते ते. त्याच्यामुळे मी सांगतो, राम शिंदे साहेबांनी सर्व अधिकाऱ्यांना पंचनामा करायचा आदेश दिला आहे. परत सांगतो मी तुम्हाला, बोलायचं काय नुकसान झालं तुमचं, काय बोलायचं तुम्हाला काय?
काय आता मी काय बोला,
हा
फाशी घ्यायची पाळी आली म्हणून आमच्या.
आता फाशी घ्यायची पाळी नाही तर काय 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 करणार? इतका खर्च काय सोपा आहे काय ह्यो? किती खर्च केलाय
नेते बोला तुम्ही दोन शब्द.
फाशी घ्यायची नाही, नुसतं भाजपत मारायचे नाही.
हे
आपण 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 कार्यक्रम करू.
काका ह्याला बोलून दोन शब्द बोल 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 बोल
नाही, बोला बोला.
बोल की.
की व्हिडिओ चालू आहे, बोल.
सत्यमेव जयते.